कॅप राऊंड टू साठी ऑप्शन फॉर्म भरताना खूप काळजी घ्यायची आहे, कारण नवीन नियम बदललेला आहे. तो म्हणजे कॅप राऊंड टूमध्ये जर का एक, दोन, तीन पहिल्या तीनपैकी कोणतंही ऑप्शन तुम्हाला मिळालं तर ते ऑटो फ्रीज होणार आहे. मग आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. आता काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं की सर, मला एक कॉलेज मिळालेलं आहे कॅप राऊंड वनमध्ये, त्याच्यासाठी मी बेटरमेंट सिलेक्ट केलेलं आहे आणि आता पुढच्या राऊंडमध्ये मी फक्त एकच ऑप्शन टाकणार आहे. आता बघा, एक किंवा दोन ऑप्शन जर तुम्ही टाकलेत तर तुमची बाय डिफॉल्ट जे तुम्हाला कॅप राऊंड वनमध्ये मिळालेलं आहे ते तीन नंबरला येणार. समजा तुम्ही एकच ऑप्शन टाकला तर बाय डिफॉल्ट तुम्हाला कॅप राऊंड वनमध्ये जे सीट मिळालेली आहे ती दोन नंबरला येणार. हा नियम आहे. परंतु नियम असा आहे कॅप राऊंड टूचा की पहिल्या तीनपैकी काहीही ऑप्शन मिळाला तर तो ऑटो फ्रीज होणार. तुम्ही एकच ऑप्शन टाकलाय कॅप राऊंड टूमध्ये म्हणजे तुमचे टोटल झाले दोन. आता लक्षात घ्या, जर का तुम्हाला पहिल्या नंबरचं ऑप्शन मिळालं नाही आणि दोन नंबरचंच राहिलं तर ते ऑटो फ्रीज होऊन जाणार. वेअर ॲज कॅप राऊंड वनमध्ये तुम्ही बेटर कॉलेजसाठी अप्लाय केलेलं होतं. म्हणून इथे आपल्याला थोडंसं कॉशियसली विचार करावा लागणार आहे. एक, दोन, तीन तुम्ही असे ऑप्शन टाका की तुम्हाला जे कॉलेज मिळालेलं आहे त्याच्यापेक्षा ते बेस्ट आहे आणि त्या तीनपैकी काही मिळालं तर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे, असे ऑप्शन टाका. हिंदीमध्ये सांगतो, कैप राउंड टू के लिए पहले तीन में से कोई भी अगर ऑप्शन मिला आप लोगों को तो वो ऑटो फ्रीज हो जाएगा. अगर कैप राउंड वन में आपको एक कॉलेज मिला है, आपने बेटरमेंट के लिए आप लोग गए हो और कैप राउंड टू में सिर्फ आपने एक या दो ही ऑप्शन भरे, तो जो आपको कैप राउंड वन में मिला है वो बाय डिफ़ॉल्ट तीन नंबर पे आ जाएगा. अगर एक ही ऑप्शन मिला तो बाय डिफ़ॉल्ट दो नंबर पे आ जाएगा. इस हालात में ये हो सकता है कि कैप राउंड टू टू के नियम के अनुसार एक, दो, तीन में से अगर कुछ भी मिला आपको तो वो ऑटो फ्रीज हो जाएगा, मतलब आपको एडमिशन लेना है. लेकिन कैप राउंड वन में जो मिला कॉलेज उससे आप खुश नहीं थे, उससे आप खुश नहीं थे, तो अगर कैप राउंड टू में आपको एक नंबर का ऑप्शन नहीं मिला जो कि आप चाहते हो और वही रहा आपका जो कैप राउंड वन में आपको मिला था, तो वो ऑटो फ्रीज हो जाएगा क्योंकि आपने एक या दो ही ऑप्शन भरे. तो बेटर ये होगा कि आप कैप राउंड टू में एक, दो, तीन ऐसे ऑप्शन भरो कि जो आपको मिला है वो तो चार नंबर पे आ ही जाएगा, राइट? तो एक, दो, तीन ऐसे ऑप्शन भरो कि जिसमें से कुछ भी मिला तो आप खुश रहोगे और एडमिशन लोगे, आपको पछतावा नहीं होगा. I hope कि मैंने ये बात क्लियर की है. अभी ऑप्शन फॉर्म टू भरने के लिए आपको फिर से हमारी पॉली ट्वेंटी ट्वेंटी यानी D T E dot Maharashtra dot G O V dot in इस वेबसाइट पे आप जब जाओगे उस पर पॉली ट्वेंटी फाइव पे आपको जाना है. उस पर जाने के बाद ऐसा इंटरफेस आपको दिखाई देगा. इसमें आपको फिर लॉगिन करना है कैंडिडेट यानी रजिस्टर्ड कैंडिडेट, और यहाँ पे आपको आपका जो नंबर है डी एन नंबर, तो वो डालना है. यहाँ पे आपका डी एन नंबर डालना है आपको, फिर आपका पासवर्ड डालना है, कैप्चा भरना है. लॉगिन करने के बाद फिर से आपको ये इंटरफेस दिखेगा. बघा, candidate may fill option form for higher preference even if there is no vacancy at this stage. यानी क्या, किसी भी कोणत्याही कॉलेजमध्ये जरी वॅकन्सी नसली तरी पण तुम्ही तो ऑप्शन टाकू शकता. If any candidate gets allotment betterment in this round, the candidate earlier admission shall be cancelled automatically and it will be mandatory for candidate to report to the allotted institute in this round. जर का तुम्हाला काहीतरी मिळालं या कॅप राऊंड टूमध्ये, तर कॅप राऊंड वनमध्ये मिळालेली सीट तुमच्या हातून निघून जाईल. Candidate has to submit and confirm the online option form for cap round two through candidate login by himself or herself. It is not required to report to F C or A R C center for confirmation. तुम्ही स्वतःच्या लॉग इनमध्ये तुमचा फॉर्म भरू शकता, घरूनच भरू शकता, लॅपटॉप, मोबाईल किंवा कम्प्युटरद्वारे. तुम्हाला असं कंपल्सरी नाही आहे की तुम्ही कुठल्याही एफ सी सेंटरला जाऊन तो भरावा. पुढची गोष्ट महत्त्वाची, जर का तुम्हाला कन्फ्युजन असेल, माझं वैयक्तिक मत, तर तुम्ही एफ सी सेंटरला जाऊनच तो भरावा आणि जात असताना आपल्याला कोणत्या कॉलेजेस पाहिजे ते व्यवस्थित प्रिफरन्सेस घेऊन जा, जेणेकरून तिथले जे ऑफिसर आहेत ते तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि त्याच्यानुसार तुम्ही तो ऑप्शन फॉर्म भरा. पुढची गोष्ट महत्त्वाची, बाकीचे तुम्ही एक ते तीनशे ऑप्शन भरू शकता. तर स्टार्ट फिलिंग न्यू ऑप्शन्सवर तुम्ही क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला ज्या प्रकारच्या इन्स्टिट्यूटला ॲडमिशन घ्यायचं आहे ते तुम्ही क्लिक करायचं आहे. मग आता मला फक्त सरकारीच कॉलेजेस पाहिजे म्हणून मी सरकारीला क्लिक केलेलं आहे. परंतु तुम्हाला जर का मार्क्स कमी असतील आणि तुम्ही प्रायव्हेट कॉलेजची पण फीज भरू शकत असाल तर तुम्ही ते पण गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट एडेड, अनएडेड आणि युनिव्हर्सिटी म्हणजे बाटू लोणारे सारख्या ज्या कॉलेजेस आहेत त्याला पण तुम्ही क्लिक करू शकता. आता मला फक्त आणि फक्त सरकारीच कॉलेज पाहिजे म्हणून मी सरकारी कॉलेज ठेवलं आहे. हे ऑटोनॉमस, नॉन ऑटोनॉमस दोघांना क्लिक करायचं आहे. मायनॉरिटी, नाय नॉन मायनॉरिटी दोघांना क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला एक्झॅक्टली कोणत्या जिल्ह्यातलं कॉलेज हवं आहे ते तुम्ही फक्त जिल्हा इथे खाली क्लिक करायचं आहे. आता मला फक्त बुलढाणा जिल्ह्यामध्ये ॲडमिशन पाहिजे म्हणून मी बुलढाणा जिल्ह्याला क्लिक केलेलं आहे. तुम्हाला ठाणे जिल्ह्यात पाहिजे असेल तर तुम्ही ठाण्याला फक्त क्लिक करायचं आहे. तुम्हाला मुंबई पण चालत असेल तर मुंबई पण टाकायचं आहे. तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये ॲडमिशन हवं आहे त्या जिल्ह्यातला तुम्ही क्लिक करायचं आहे आणि खाली select the medium of instruction and evaluation for the course सगळे सिलेक्ट करून टाकायचे. इंग्लिश, मराठी, इंग्लिश हिंदी, रिजनल लँग्वेज सगळे सिलेक्ट करून टाकायचे, काही फरक पडत नाही. आता इथे बघा, इथे खूप महत्त्वाचं आहे, do you want to filter on the basis of courses or institute. आता काही विद्यार्थ्यांचं फिक्स असतं की मला कम्प्युटर म्हणजे कम्प्युटरच करायचं आहे, म्हणजे त्यांचा कोर्स फिक्स असतो, म्हणजे त्यांनी कोर्सला क्लिक करायचं आहे. काही विद्यार्थ्यांना असं वाटतं की एकाच इन्स्टिट्यूटमधले दोन तीन कोर्स असले तरी मला चालतील, मला इन्स्टिट्यूटची म्हणजे कॉलेजची घेणं देणं आहे, मला कॉलेज जास्त महत्त्वाचं आहे. सो मला पण कॉलेज जास्त महत्त्वाचं आहे, म्हणून मी एक नंबरला फक्त कॉलेज क्लिक केलं आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकच सरकारी कॉलेज आहे, ते म्हणजे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक खामगाव. तसं तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला इथे कॉलेजेस दिसतील किंवा कोर्सेस दिसतील. मग सिलेक्ट केल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड म्हणायचं आहे, ओके म्हणायचं आहे. मग त्या कॉलेजमध्ये अवेलेबल कोर्सेस असे दिसतील. बघा आता कॅप राऊंड वनमध्ये जे तुम्हाला मिळालेलं आहे ते असं your current allotted choice code, म्हणजे असं रेड लिंकमध्ये दिसेल, हा तुमचा कॅप वनचा अलॉटमेंट आहे, ते आता तुम्हाला वरती दिसतंय. परंतु मला आता सिलेक्ट करायचं आहे हे कोर्सेस एक दोन तीन, म्हणजे मला कम्प्युटर चालतो, मला इलेक्ट्रिकल चालतो आणि मला मेकॅनिकल चालतो. आता यामध्ये लक्षात ठेवा, जर का तुम्हाला असं वाटत असेल की मला मेकॅनिकलमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, मला कम्प्युटरमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, तर कम्प्युटर तुम्ही एक नंबरला टाका. आणि बाय डिफॉल्ट तुम्ही एक दोन तीन चार पाच सहा सात आठ कितीही ऑप्शन भरले तर बाय डिफॉल्ट तुम्हाला कॅप राऊंड वनला मिळालेलं हे शेवटी असेल. आता बघा मी इथे तीन सिलेक्ट केले आणि चौथं सिलेक्ट केलेलं नाही आहे, परंतु माझं जे चौथं येणार ते कॅप राऊंड वनला मी जे सिलेक्ट केलेलं आहे ते येणार. बघा आता सेव्ह अँड प्रोसीड म्हटल्यानंतर तुम्हाला कळेल. ओके, दिसतंय कम्प्युटर इंजिनिअरिंग, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग हे तीन आलेले आहेत. आता मला जर का ते खालीवर करायचे असले तर मी तसं सिलेक्ट करणार, खाली ठेवायचं खाली घेऊ शकतो, वर घ्यायचं ते वर घेऊ शकतो. हे ॲरो तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. तर मी समजा एक नंबरला कम्प्युटर ठेवलं, दोन नंबरला इलेक्ट्रिकल ठेवलं, तीन नंबरला मेकॅनिकल ठेवलं, तुम्ही तुमच्या चॉईसनुसार ते करू शकता. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड म्हटलं की तुम्हाला समजेल की तुम्हाला जे कॅप राऊंड वनला मिळालेलं होतं ते बाय डिफॉल्ट शेवटी आलेलं असेल. तुम्ही एक ते चाळीस जरी नंबर लावले तरी हे एक्केचाळीसावं असेल. तुम्ही एक ते दोनशे नव्याण्णव भरलेत तरी हे तीनशे असेल, तीनशे नंबरला असेल. सो हे तुमच्या हातून सुटत नाही. आता मी जसं महत्त्वाचं तुम्हाला सांगितलं कॅप राऊंड टूमध्ये एक दोन तीन पैकी काही भेटलं तर तुम्हाला ॲडमिशन घ्यावं लागेल. म्हणून मी काय केलेलं आहे, आता माझी कम्प्युटर चॉईस नाही आहे, पण मला माहिती आहे की कम्प्युटरचं खूप हाय जाणार आहे, पण ते भेटलं तर ठीक आहे माझ्यासाठी. दुसरं इलेक्ट्रिकल, मला माहिती आहे की हे पण मला भेटणार नाही आहे, कारण याची पण खूप हाय मेरिट केलेली आहे, पण मी ते टाकलेलं आहे. आणि तिसरं म्हणजे मला मेकॅनिकल घ्यायचं आहे. आता या एक दोन तीन पैकी काही भेटलं तरी मला ते घ्यायचंच आहे, कारण नवीन नियमानुसार पहिल्या तीनपैकी ऑटो फ्रीज होणार. आता तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला जी चॉईस मिळालेली आहे ती लास्टला येणार, म्हणून त्याच्या वरचे कॉलेजेस असेच ठेवायचे की ते यापेक्षा बेटर आहेत आणि एक दोन तीन असेच ठेवायचे की ज्यामध्ये लागलं म्हणजे तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि तुम्ही त्यामध्ये पश्चाताप करणार नाही. हा गोष्ट ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. एक दोन तीन आप लोगों ने ऐसे ही ऑप्शन भरने हैं कि उनमें से कुछ भी लगा तो वो ऑटो फ्रीज हो जाएगा नई नियम के अनुसार. अगर आप लोगों ने सिर्फ एक ही ऑप्शन भरा, जैसे कि मुझे ये सिविल इंजीनियरिंग लगा है और मैंने एक ही ऑप्शन भरा, समझो कंप्यूटर, राइट, तो मेरे दो ही ऑप्शन दिखेंगे. और नए रूल के अनुसार एक दो तीन में से कुछ भी मिला तो वो ऑटो फ्रीज हो जाएगा. अगर समझो कंप्यूटर नहीं मिला मुझे कैप टू में तो ये सिविल इंजीनियरिंग ऑटो फ्रीज हो जाएगा, लेकिन वो तो मुझे चाहिए नहीं था, मैंने बेटरमेंट के लिए ऑप्शन किया है. इसलिए कम से कम आपको तीन ऑप्शन तो भरने ही है. मैं ये मेरे पर्सनल बात बोल रहा हूँ, क्योंकि अब तक ऐसा हो रहा था कि सिर्फ चॉइस नंबर वन ही आपको ऑटो फ्रीज होता था, लेकिन सरकार ने इस बार वैसा नहीं किया है. इसलिए आपको थोड़ा सा दिमाग लगा के पहले तीन ऑप्शन ऐसे डालने हैं कि पछतावा ना हो, उनमें से कुछ भी मिले तो. I hope कि तुम लोगों को ये बात समझ गई होगी. और इसके बाद आपको करना है, आपका पासवर्ड एंटर करना है. पासवर्ड एंटर करने के बाद आपको एक ओ टी पी आएगा. जैसे मैं अभी पासवर्ड एंटर कर रहा हूँ, फिर मैंने इसको कंफर्म कर दिया और उसके बाद एक ओ टी पी आएगा, वो ओ टी पी मैं यहाँ पे डाल दूंगा तो मेरा फॉर्म वैलिडेट हो जाएगा. इसके बाद मैं इसमें चेंजेस नहीं कर सकता, इसलिए आप लोग दिमाग लगा के ही ये ओ टी पी देना है. साइबर कैफ़े वालों को भी एक बार फिर से चेक करना है. कैप राउंड वन में बहुत सारे लोगों की मिस्टेक्स हुई है, वो पछतावा कर रहे हैं. एक नंबर को कोई और डाल दिया था, दो नंबर को भी कोई और डाल दिया था, मोबाइल पे भर रहे थे, पता नहीं था ऊपर नीचे कैसे करते ऑप्शन. अभी गलती मत करो, क्योंकि दो कैप राउंड टू के बाद शायद से ही कुछ वैकेंसीज या सीटें बचेगी. I hope कि मैंने आपको ये अवेयर किया है, इसके अनुसार आप लोग भरोगे. अगर फिर भी कुछ डाउट है तो आप कमेंट बॉक्स में कमेंट करो.